चाकण औद्योगिक क्षेत्रातील वाहतुकीसह रस्त्याच्या समस्यांमुळे नागरिकांसह व्यावसायिकांना अडचणी येत आहेत. त्यामुळे या संदर्भात पडताळणी करून तातडीनं आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे महानगर आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांना दिले. रस्ते दुरुस्तीच्या अनुषंगाने शासकीय यंत्रणांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवून पाठपुरावा करणं अपेक्षित आहे. चाकण औद्योगिक क्षेत्रातील समस्यांवर मात करण्यासाठी आमदार बाबाजी काळे यांच्या उपस्थितीत महानगर आयुक्त यांनी PMRDA कार्यालयात बुधवार दिनांक 23 विविध यंत्रणांची आढावा बैठक घेतली. याप्रसंगी मुख्य अभियंता रिनाज पठाण, MIDCचे मुख्य अभियंता नितीन वानखेडे, महानगर नियोजन समिती सदस्य वसंत भिसे यांच्यासह औद्योगिक संघटना, लोकप्रतिनिधी आदी उपस्थित होते. चाकण औद्योगिक क्षेत्रातील रस्ते खराब झाल्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून रहदारीला अडचणी येत आहेत. यासह वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी होते. यावर पर्यायी मार्ग म्हणून संबंधित शासकीय यंत्रणांनी समन्वयातून रस्ते दुरुस्त करत या भागातील अतिक्रमणे तात्काळ काढून आवश्यक त्या उपाययोजना करणे आवश्यक आहे. औद्योगिक क्षेत्रासह इतर ठिकाणची अतिक्रमणे काढून घेत रस्त्यावर उभे राहणाऱ्या वाहनांवर कारवाईसाठी MIDC police यंत्रणेला निर्देश देण्यात आले. नागरी सुविधांसाठी MIDC, राष्ट्रीय महामार्ग, सार्वजनिक बांधकाम विभाग, MIDC आदी विभागांनी चाकण हद्दीतील रस्त्यासंदर्भात पाठपुरावा करून यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून घेण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणं अपेक्षित आहे. यासह संबंधित यंत्रणांनी तातडीच्या उपाययोजना हाती घेण्याचे निर्देश यावेळी आमदार काळे यांनी दिले. औद्योगिक क्षेत्राला चालना देण्यासाठी या भागातील रस्त्यांचं रुंदीकरण करत त्यांची दुरुस्ती करणं अपेक्षित आहे. यासह वाहतूक कोंडी निराकरणासाठी नवीन पर्यायी मार्गाचा विचार करून तातडीने त्यासंबंधीचा अहवाल तयार करण्याचे निर्देश शासकीय यंत्रणांना देण्यात आले. यावेळी पुणे नाशिक रस्ता, तळेगाव चाकण शिक्रापूर, माई ते चिखली, निघोजे ते कुरळी, चाकण ते आळंदी अशा विविध रस्त्यांसंदर्भात चर्चा करण्यात आली.
याचा अर्थ तुम्ही हे लोक आंदोलन करतात, आरडाओरडा करतात, रास्ता रोको करतात, याच्याबाबत तुम्ही काय निर्णय घेतला का नाही काय घेतला नसेल तर तुमच्या विभागावर सेपरेट आंदोलन होईल साहेब. अतिक्रमण काढल्याच्या नंतर दोन्ही रोडवर 26 लोक गेलेले. जाधव म्हणून मुलगा तर साईड पट्टीवरून आहे ना घसरला आणि गाडी खाली गेला. पुणे नाशिक, नाशिक फाटा ते राजगुरुनगर 26 लोक मृत पावले. कुटुंब उद्ध्वस्त होते अख्खं.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.